काजल आणि दादा, तर दोघं जण मला देणार आहे पार्टी.
भाजी तिखट लागते.
आणि हे पा, पाणी न मागता चाललंय आणि खाणं बरं काय, एकदाही पाणी मागितलं नाही हे खाताना.
हे पा.
काय पहिला दिवस आहे आज पार्टीचा, दहा दिवस राहिलेले आहेत माझे.
तो आज पहिला डे आहे.
चला आता तीन आयटम झाले, आता हा चौथा आहे.
शेवटी पार्टी कोणासाठी आहे? माझ्यासाठी. देता कोण आहे हे त्याच्यामुळे.
पप्पाला खायची आज भेळ का पप्पा? काजल पार्टी देऊन राहिली आहे, अबोली गावाला चालली म्हणे.
हा, टाकते.
खटाईशिवाय तर पूर्ण होणार नाही.
Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, आता आहे ना सत्तावीस तारखेला आहे लग्न आणि आता माझे दादा आणि वहिनी म्हणजे काजल आणि दादा, तर दोघं जण मला देणार आहे पार्टी. आता राहिले किती दिवस आहे? आजची तारीख आहे पंधरा, आजची तारीख पंधरा आहे. त्याच्यामुळे आता ना हे चालू झालेलं आहे काउंटडाऊन. आता आमच्याकडे सव्वीस तारखेला सीमंती असते, म्हणजे बरोबर अकराव्या दिवशी आम्ही आता हॉलमध्ये जाणार आहे. दहा दिवस राहिलेले आहेत. तर हे लोक मला पार्टी देणार आहे. तर पार्टीसाठी काय काय प्लॅन केलेला आहे हे आता तुम्हाला काजल मॅडम सांगेल, कारण शेवटी पार्टी कोणासाठी आहे?
हो, थांबा.
माझ्यासाठी. देता कोण आहे हे त्याच्यामुळे सांगेल कोण माहिती तर हे लोक. चला काजल मॅडम सांगणार आहे.
थांब बाई, धिरडं होऊन जाऊ दे.
कसं आहे ना, पार्टीसाठी आम्ही तिघं जण उत्सुक आहे, पण जे पदार्थ आणले जाणार आहे फास्ट फूडचे आयटम, ते आमच्या पप्पांना आणि आईला पूर्णपणे ते जेवण त्याच्यावर करत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी वेगळं करावं लागतं. सो त्यांच्यासाठी चाललंय ते धिरडं. आणि दुसरं आपले आहे शंभूराजे. शंभूराजांचं काय असतं, शंभूराजे ते खाऊन जातात तिखट आयटम असतं तरी ते मस्त चटरपटर खाऊन जातो. फास्ट फूड सगळं आवडतं बरं त्याला, मस्त चटरपटर खाऊन जातो, पण त्याच्यासाठी थोडंसं सौम्य पण करावं लागतं. हां, आता आमची काजल.
सो आबोलीचं पार्टी आहे, सगळीकडे केळवण चाललेलं आहे, तुम्ही पाहतातच आहे. पण आता म्हटलं किती म्हटलं तरी हे खायचंय ते खायचंय, किती पुण्याला गेली जशी मला नावं ठेवायची, भुसावळला गेली तरी हे हे जळगावला मिळणार नाही का, हे तर जळगावला मिळतं. सेम हिच्या बाबतीत होणार आहे. किती पुण्याला चायनीज खाल्लं तरी जळगावचं चेतनचंच चायनीज चांगलं असतं. ही लाख प्रतीकला सांगो तरी इथे आला दादा चायनीज आण ना, चल ना स्वामीमध्ये आपण पाणीपुरी खाऊ. सो
आपल्या आयुष्याचे आपण इतके वर्ष इथे काढलेले असतात. मग बरं आता हा काय पहिला दिवस आहे आज पार्टीचा, दहा दिवस राहिलेले आहेत माझे.
तो आज पहिला डे आहे आणि पहिल्या दिवशी चायनीज मागवलेला आहे आम्ही. छान मंचुरियन आणि नूडल्स आणलेले आहेत. सो असा हा पहिला डे. आता याच्या पुढे पार्ट्या मिळत जातील, पण सरप्राईज टाईपमध्ये. सरप्राईज म्हणजे काय राहील, उद्या काय खाणार हे आजच सांगून दिलं तर मजा येणार नाही. त्यामुळे
फक्त एवढाच माहिती आहे की जरा दोन चार दिवस आता जे आहेत ना तिथे मस्तपैकी मला जे पदार्थ आवडतात ते देणार आहे. आता उद्या काय ते काय तेवढं माहिती नाही आहे, पण मी म्हटलं जाऊ द्या, गो विथ the flow.
नाही, एवढं नाही सांगणार.
आज जो आयटम आहे तो एन्जॉय करूया. तर मला चेतनचं चायनीज खूप जास्त आवडतं, सो आज तो पहिला आयटम आहे आणि डे वन आहे, एन्जॉय करूयात आता.
चल.
डे वन आहे पार्टीचा आणि आज फर्स्ट खायचं आहे आपल्याला noodles. So let's go enjoy. दहा दिवस राहिलेले आहेत, मग काय आता न्यू लाईफ न्यू चॅप्टर सगळं बिगिन होत आहे. काउंटडाऊन बिगिन, एन्जॉय करूया.
नाही, खोकला खूप होता ना परवा.
हम्म, बोल नको. नाही ना.
भाजी भाजी तिखट लागते याला, भाजी तिखट लागते.
आणि हे पा, पाणी न मागता चाललंय आणि खाणं बरं काय, एकदाही पाणी मागितलं नाही हे खाताना.
हे पा.
शंभू
धिरडं चालू ना, धिरडं खाऊ राहिला, धिरडं नको म्हणतो.
<laughs> नूडल्स खातोय ना शंभू?
खा धिरडं.
काय खातोय तू? काय खातोय बेटा? आजोबाच्या ताटातला नूडल्स खाऊन राहिलेला आहे बा. हे बा, हे बा, बोचरी बा. धिरडं गेला नाही तर हे बा, हे बा, हे बा, धिरडं गेला नाही ते तिखट लागतं तुला.
हे जाम.
जाम खाऊन राहिला का तू ते?
जाम लोणचं आप्पा, अरे आप्पा, मग त्याला ते खाऊ खातोय तो जामचं लोणचं.
त्याला जाम दे रे मग, जाम आणि धिरडं.
हे घे जाम लाव त्याच्या धिरड्याला मग, आणि त्यालाच खाऊ घाल लागतं धिरड.
धिरडं तिखट लागतंय म्हणून खात नाहीये. आणि हे बघा, हे खायचंय त्याला.
बघ, जाम देते आई, धिरड्याला लावून खाऊ घाल बाळाला.
The next day.
हा का, आज मी मार्केटला गेले, मार्केटला म्हणजे मला कामाने जायचं होतं बाहेर, म्हणून मी एकटी गेली होती. येता येता घेऊन आली आहे आबोलीसाठी.
हा एकटीसाठी नाहीये.
असं तर होणारच नाही, तुला एकटीला काही गोष्ट राहील, तुला खाऊ घालायची म्हणजे मी पण खाणार तू पण खाणार असं आहे. सो दाबेली आणली, दाबेली. तिचा दादा म्हणे मी खाणार नाही, मग आम्ही आणली. म्हणजे मी आता जस्ट मार्केटमधून बाहेर गेली होती, बाहेरून घरी आली आणि दाबेली खाते आता. तिसरा आयटम आहे हा आमचा तिसरा. असे लवकरच पटापट आयटम्स आम्हाला कंप्लीट करायचे आहेत.
पाणीपुरी पाहिजे, नंतर रगडा पाहिजे जळगावचा फेमस, त्याच्यानंतर भरीत आताच खाल्लंय त्याच्यामुळे आता भरीत नकोय.
हम्म कसं खाल्ला गेला तू सांगत राहा,
आणि ऐक ना पुढे ताई, हा पावभाजी पण पाहिजे महावीरवाल्याची.
तू हे लवकर संपव
का बरं? हा हा महावीरची पावभाजी पण पाहिजे. हे स्वामी चाटवाल्याचं काय म्हणतं पाणीपुरी पाहिजे आहे. अजून हा एक एक सांगत येईल अजून.
सगळं मी हळूहळू
आता मी पहिले खाऊन घेते.
लिस्ट वाढत राहा रोज काही ना काही एक एक. या शनिवारपर्यंत म्हणजे तेवीस तारखेपर्यंत आपल्याकडे वेळ आहे, तोपर्यंत हिला खाऊ घालायचं. त्यानंतर पुढचं पुढे चालेल, बनवूया.
एक दिवशी सँडविच बनवू आपण घरी.
चला आता तीन आयटम झाले, आता हा चौथा आहे. आणि आज मात्र सगळ्यांची इच्छा होती की चला भेळ बनवूयात, भेळ बनवूयात, म्हणून बाहेर जाऊन मस्त मी कचोरी सुद्धा घेऊन आलेली.
अरे वाईट
आता आता भेळ बनवायचं. सगळेजण बघा कसे टपून बसलेले आहेत. वन टू, हे जरा शंभर धरून बसलाय म्हणून. पप्पाचे बघा, पप्पा पप्पा माझा मोबाईल येतो,
हा आधी आधी
हात लावायचा नाही माझ्या मोबाईलला.
इथे ठेवून जा.
<laughs> चला काजल बनव भराभर आणि कचोरी आण, मी उग- मी उघडून देते तुला.
हो ना ग, खाली आहे त्याला, खाली
मी उघडून देते कचोरीचं. आम्ही कात्री आणली नाही, जाऊ दे, आईलाच उघडायला लागेल.
पुढे सरक, पुढे सरक ना जरा.
घे आई. नाही, अं, त्याच्यातनं मागून मस्त अँगल येतो, असं बस दिसतं, नाही तर मग ते दिसत नाही व्यवस्थित. पापडी दे का मला एखादी.
थांब जरा. टाकू का याच्यामध्ये?
टाक ग खटाई, टाक ग.
मग टाक त्याच्यात.
हा टाकते.
खटाईशिवाय तर पूर्ण होणार नाही. टाका, भरपूर टाका आणि मस्त करा.
आणि पप्पा म्हणताय ना, काय का
या पप्पाला खायची आज भेळ का पप्पा?
ज्या दिवशी आपण म्हणून पप्पा खाणार नाही त्या दिवशी पप्पा आणतो.
काजल पार्टी देऊन राहिली आहे, अबोली गावाला चालली म्हणे दहा दिवसात.
किती काळजी घेते तुझी ती, काय काय पदार्थ करते बिचारी,
हो, ती म्हणे आलू पराठे पण करून देईन म्हणे. अबोली तू फक्त पदार्थ सांग, मी बनवते म्हणे.
करते बिचारी. खात राह नुसतीपासून खाण्याचे दिवस आहे तुझे, खाते राह.
येस, खाते म्हणे मी. हा, आणि
आता आठ दिवस आहे, आपण खाऊ घालून द्यावं आपल्याकडनं, आपण सगळं करावं.
बस तेवढं करता येईल तेवढं करून द्यावा.
अबो आला नाही बेटा.
पुढचं कोणी पाहिलं पुढेही खाऊ घालू.
पाठवलाय मी.
हे पा, यात मीठ तिखट काही टाकायची गरज आहे का?
कोणाला पाठवला मम्मी? काजलला गेला रे फक्त दादा तो फोटो.
मला पाठव ना मग.
आपा प्लेट असले की दे
हो हो थांब,
चमचा असं हाताने हात नाही घाल,
जा तिकडे. आकार मग तुम्ही खाऊ घालते तो
हात नाही घालणार मी.
नको घालू.
आण ग इकडे.
घे.
वा वा.
बोली घास घालताना तर नाव पाठ पाठ करून ठेव.
अरे उखाणे पाठ करायची बाकीचे आहे ग, जरा काही सजेशन द्या ग.
आम्ही सजेशन करू.
काय खरंय तुमचं?
कांदे घाल जरा, टमाटे घाल.
हम्म काही घालत नाही मी.
सो गाईज, भेळ मिळालेली आहे, तर टेस्ट करूयात आणि सांगूयात तिला कशी झाली.
प्लेट कोणती घेते तू?
शंभू
आणायचं आहे ना.
हा बोली प्लेट आण.
बेबी पण खाणार आहे आमची भेळ.
नाही सांगत ना तिला, प्लेट आणायला प्रॉब्लेम आहे का?
जा ग प्लेट आण ग.
जा बेटा प्लेट आण.
प्लेट आणि चमचे पण आण. काहीच टाकत नाही मी, सगळं चांगलं आहे.
घाल
दे ग लवकर.
घे बाई.
आ गया आ गया. चला गाईज, भेळ खायला या आमच्या घरी. मम्मी मजा चालली आहे, तू पण खा, तुम्ही पण मजा करून घ्या. खरं तर खरं आहे ना, असं म्हणणं आहे की म्हणजे मी चालली गावाला, पण मजा करायची आहे खरी काजलला.
हे घे. वा
हो
<laughs>
वा,
असं थोडं आलं पाहिजे.
एवढा उत्साह असता तर मी तर रोज कधी काही ना काही केलंच असतं स्वतःसाठी. चार वर्षात केलं नाही मी, एवढा उत्साह माझ्यासाठी.
चला मी एन्जॉय करते पण आता.
नाही तू पकडून.